बारक्या सासूसाठी बघा गरमागरम चपाती आणि चाय केलेली. सकाळचा नाश्ता ठरलेला आहे आमचा. बिस्किटाचे चोचले नसतात बाबा. अहो त्यात आमची परीक्षा ना आज, त्यामुळे जरा अभ्यासावर तुटून पडलेलो आणि त्यात इंग्रजाचा पेपर हो, अहो इंग्लिशचा पेपर, त्यामुळे जरा तोंड बारीक झालेलं बारक्या सासूचं टेन्शनमुळं. तसं तर मार्क पडणार हो फुल आपल्याला, पण तेवढं असतं त्याला. अहो आपली चमकी बघा काय आपली हुशार झाली. खाण्याचा डबा बघितला की अशी चुटकीनं वरती येते बघा खायला. शेवटी 4-5 दिवसातच ट्रेनिंग तिला दिल्या बघा, डब्बा लगेच बरोबर ओळखते. बारक्या सासूला पाठवलं ट्युशनला आणि घेतलं ना पूजा करायला. ही मावस सासूनं जास्वंदाची फुलं आणून दिलेली. आपल्या स्वामींचा पण आज वार, स्वामींना मस्तपैकी अभिषेक घातला आणि काय खुलून दिसतोय बघा माझा देवारा फुलानं कसा सजवलेला. अगदी मन प्रसन्न झालं पाहिजे बाबा. देवपूजा झाली, सगळी कामं झाली. अहो आपल्या आता लक्ष्मीपूजनाला लागायचं होतं व हे आहे हळदीचं, हळदी आणि गोमूत्राचं लेपन. अहो हुंबरट्याला ते करायचंच असतं आपल्या घराच्या शांतीसाठी. रांगोळी बिंगोळी पूजा, आपला हुंबरटा पूजलाच पाहिजे. आणि त्यात शुक्रवार, शनिवार, अमावस्या, पौर्णिमा ते तर न चुकता करावंच लागतं व. असं हुंबरट्याचं पहिलं पूजन घेतलं. अहो पुढची तयारी करायची होती, बारक्या सासूला शाळेत पाठवायचं होतं, साडी नेसवायची होती, पूजा मांडायची होती. अहो साडी नेसताना माझी बारकी सासू किती गुणाची बघा, कशी साडी नेसायला मदत करते बाबा. असं पूर्ण सर्व गुण संपन्न आहे बाबा माझं पोरग.
कर इकडे पुढे ये. वड खाली वरतून वड ना वड.
बारकी सासू पूजेला जायला, अहो पूजेला जायला ना हो, अहो परीक्षेसाठी जायला तयार होती आणि मी पूजा पुढची विधी करायला. अहो मंडळी, तुम्हाला कालचा माझा साडीवरचा गाण्यावरचा व्हिडिओ आवडला बाबा, वातड्या कोतड्यातनं लिव्हर पेट्यातनं धन्यवाद बघा. म्हटलं बघा हो तुम्हाला विचारत तरी कशी दिसते मी. पहिलं आपलं देवबाप्पा विघ्नहर्ताला अभिषेक घातला, परत आपल्या लक्ष्मी आईला अभिषेक घातला, स्तोत्र मंत्र सगळं बाबा व्यवस्थित चाललं होतं. अहो बारक्या सासूची परीक्षा होती ना, गुरु ब्रह्मा त्याचं रोजचं ठरलेलंच आहे. आज आशीर्वाद घेऊन किती गुणाचं पोर बघा माझं, देवबाप्पाचा आशीर्वाद घेऊन शाळेत गेलं आणि परत आम्ही तिघींनी म्हणून आरती केली, माझी जाऊबाई आणि मावस नणंद. अहो सगळं काय व्यवस्थित चालू होतं, चौकटी, किचन बिचन, दरवाजा, सर्व काय आपलं पूजन झालेलंच होतं बघा राव. आता बायका बोलवायच्या होत्या, पहिल्यांदा 5 बायका बोलवायच्या होत्या, अजून ते नैवेद्य दाखवायचा राहिलेला होता. अहो आपली 5:30ला अमावस्या संपणार होती ना, त्याच्या अगोदर सगळ्या विधी पूर्ण करायच्या होत्या. अहो जी सकाळी सकाळी भाजी चपाती बनवलेली, मी मटकीची भाजी बनवलेली, त्याचाच नैवेद्य दाखवला आपला साधा बोळा. बायका 5 बनवल्या, आपल्या घरात जागा नाही होत ना, पहिल्यांदा 5 बायका बोलवल्या, परत येईल तेवढ्या त्यांचा सन्मान करायचा. सर्व काय व्यवस्थित होत होतं बघा आपल्या. आणि त्यात एक चिटुकलं मुटुकलं पण आलेलं आशीर्वाद द्यायला, कसं टुकूर टुकूर बघतंय बघा काय चाललंय म्हणून. त्यांना पण लय चांगला आशीर्वाद दिला, तुम्हाला काय सांगू. अहो जो वाण आणलेला बायकांना द्यायला ते सगळा बघा असा फूल, केळ, हळदी कुंकू प्रसाद सगळा मिळून वाटला बाबा.
असं आहे, आता घरात आले म्हणजे कोण पण येऊ दे.
दे बाबा, तू पण दे.
ते ना त्याने पाय किती छान ठेवले म्हणून म्हटलं.
पडलं, आशीर्वाद देतेस व्हय.
बघ की फुलाच्या पाकळ्या टाकल्या, फुलाच्या पाकळ्या टाकल्या उलट माहितीये का?
कशाचा कौल? अजून फुलाच्या पाकळ्या टाकल्या. Thank you, thank you.
ह्या छोट्याशा गणपती बाप्पानं पण किती चांगला कौल दिला बघा, फुलाच्या पाकळ्याच अंगावरती टाकल्या. राहिलेल्या बायकांना जाऊबाईला म्हणलं तू वाण दे. सगळ्यांनी मिळून मिसळून केलं पाहिजे. आज पहिल्यांदाच आमची सगळी पूजा मिळून मिसळून झाली बघा. लई झाक वाटत होतं. असं घरात कार्यक्रम असला ना माझं मन एकदम ढगात असतं असल्या वातावरणामध्ये. सगळं बघा व्यवस्थित झालं होतं. आणि आता ही बघा आपली आई किती भारी दिसते. आता बायकांच्या घरी जायचं.
हळदी कुंकवाला ये, लवकर ये.
आपल्या घरी बायका येणार म्हणल्यावर आपण पण दुसऱ्यांच्या घरी गेलं पाहिजे ना. हे आहे आमच्या गल्लीतलं महिला मंडळ. सगळ्या घरातल्या म्हणजे सगळ्या गल्लीमध्ये जाऊन हळदी कुंकू केलं बाबा. तेवढा सणवार तेवढं चांगलं वाटतं. फुलं बिलं घालायला मिरवायला लय भारी वाटतं. लय भूक लागलेली बाबा राव, 4 वाजलेले. कशी तरी पटापट खिचडी बनवली आणि जाऊबाईनं मी खाल्ली. नंतर संध्याकाळच्या टायमाला अहो सांचीपाराचा आरती बघा माझं कारभारीच करतो. आणि आज गुरुवार असल्यामुळं स्वामींची सेवा पण राहिलेली. ह्यो स्वामींचा फोटो मी अक्कलकोटवरनं आणलेला, तो कायम माझ्या ह्या पुस्तकामध्ये असतो स्वामींच्या. जरा बघा मंडळी कारभारी कसं माझं व्हिडिओ बघतात, त्या एक्सप्रेशन तोंड बघा कसं खुललंय नुसतं गुलाबासारखं, हसतात आहे कसं मनातल्या मनात गुदगुल्या.
Expression बघू.
बघितलं का कसं हसलं कारभारी. अहो ही गावाला सामान पाठवायची तयारी. अहो गावाला ते घरासाठी कागद लागणार होता आणि सासरे बुवाची पप्पांची चप्पल तुटली काम करताना, पप्पांसाठी नवीन चप्पल घेतली, माल्यासाठी डाळिंब घेतलं. असं कैची बिची छोट चिकटपट्टी सामान लागतंच ना. अहो ते आपल्या कुंभोडेवाडीला मिनी फाट्यावर जाणारी साजरी ट्रॅव्हल्स, त्याच्यात सामान पाठवून द्यायचं, बरोबर आपल्या गावात पोचतं बघा. संध्याकाळचं जेवण खाणं सगळं झालं बघा 10-10:30पर्यंत. आणि ह्या मावसनंदाबरोबर गेलो ना नाईट वॉकला. अहो संध्याकाळचं फिरायला व उंडगायला जरा. आणि आज काय भारी दिवस, त्या ब्रिजवर कोणच नव्हतं. आम्ही तिकडं मॉलपर्यंत जरा चालत जातो, जरा जिरवायला व खाल्लेलं. आणि आमचं नशीब आज किती चांगलं, पूल अहो तो पूल नाही काय बोलतात, प्लाय बी सगळा मोकळा भेटला. अहो नुसतं उंडगत होतं, काय डान्स केला काय रनिंग. अहो अर्धा तास कोणच नव्हतं, पळून बिळून जरा काय ते खाल्लेलं जिरवलं. आणि काय पचका झाला राव, तिकडनं एक माणूस आम्हाला बघून हसत हसतच आला. म्हणत असेल काही येड्या बायका येते एकट्याच हसतात येड्यासारख्या. काय भारी सीन दिसतो बघा आमच्या इथनं पुलावरनं, लय भारी वाटतं चालायला. आता आपल्या एक गावच्यासारखं मोकळं रान तर नाही, इकडंच आपलं जरा फिरायचं. आणि तिथं चर्च पण आहे बघा, रात्रीचा लय भारी दिसतो. अहो तिकडं जरा वजन कमी केलं 4 आणि इकडे येऊन 1 किलो वाढवलं. अहो ही माझी नणंद आहे ना, तिच्या नवऱ्याचा मित्र, त्याची जिलेबी गुलाबजामची अशी गाडी आहे. अहो 2 गुलाबजाम दिले खायला.
आम्ही पण नाही म्हणलो नाही, मना तोंडावर नाही म्हणलं, मनात हा होतं गुलाबजाम आणि गुळाच्या पाकाची जिलेबी हो म्हणून हा.
आज हमारी पार्टी है.
कसली नाईट पार्टी?
राजा.